नमस्कार रसिक मित्रांनो, <clears throat> आताच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली जातात ती पाळली जात नाही आणि या आशयावरची ही कविता आपल्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे सगळी सोंग करता येतात. तू वेडा की खुळा शेतकरी भाऊ, तू वेडा की खुळा शेतकरी भाऊ, अरे सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही भाऊ. तू वेडा की खुळा शेतकरी भाऊ, अरे सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही भाऊ. निवडणुका जिंकण्यासाठी द्यायची असतात खोटी आश्वासनं, निवडणुका जिंकण्यासाठी द्यायची असतात खोटी आश्वासनं, पण ती पाळता कुठे येतात भाऊ. निवडणुका जिंकण्यासाठी द्यायची असतात खोटी आश्वासनं, पण ती पाळता कुठे येतात भाऊ. सांग बळीराजा, सांग बळीराजा, पैसा कर्जमाफीसाठी पैसा कुठून घेऊ? सांग बळीराजा, कर्जमाफीसाठी पैसा कुठून घेऊ? पाण्याचं सिंचन करून पाणी जिरवता येतं भाऊ, पाण्याचं सिंचन करून पाणी जिरवता येतं भाऊ. खरं सांगू शेतकरी राजा, पैशाचं सोंग आणता येत नाही भाऊ. खरं सांगू शेतकरी राजा, पैशाचं सोंग आणता येत नाही भाऊ. आश्वासनांचा पाऊस पाडता येतो भाऊ, आश्वासनांचा पाऊस पाडता येतो भाऊ, पण सत्ता हाती येताच विसरायला होतं भाऊ. आश्वासनांचा पाऊस पाडता येतो भाऊ, पण सत्ता हाती येताच विसरायला होतं भाऊ. सरकार चालवणे म्हणजे नसतो खायचा खाऊ, सरकार चालवणं म्हणजे नसतो खायचा खाऊ. मतदार शेतकरी राजा, पुढची 5 वर्ष आपण सगळं विसरून जाऊ. मतदार शेतकरी राजा, पुढची 5 वर्ष आपण सगळं विसरून जाऊ. धन्यवाद.